सांगली-मिरज रोडवरील सदुसष्ट अनधिकृत खोक्यांवर महापालिकेचा हातोडा, अनेक वर्षांचे अतिक्रमण निष्कासित. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणाविरोधात प्रशासनाने आक्रमक भूमिका घेतली असून आयुक्त सत्यम गांधी यांच्या थेट निर्देशानुसार आज सांगली मिरज रोडवरील विश्रामबाग चौक, जुना जकात नाका व ना दांडेकर बाजार समोरील अनेक वर्षापासून असलेली सदुसष्ट अनधिकृत खोक्यांचे अतिक्रमण पूर्णपणे हटवून रस्ता मोकळा करण्यात आला. या कारवाई दरम्यान अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी घटनास्थळी उपस्थित राहून मोहिमेचे संचलन केले. सदर कारवाईपूर्वी नगररचना विभागामार्फत संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक संचालक नगररचना हनुमंत मारनूर यांच्या पथकाने महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार संबंधित सर्व सदुसष्ट खोकीधारकांना पूर्वसूचना बजावली होती. विहित मुदतीत अतिक्रमण न हटवल्यामुळे प्रशासकीय बळाचा वापर करून निष्कासनाची कारवाई करण्यात आली. अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या उपायुक्त स्मृती पाटील, अधीक्षक अतिक्रमण निर्मूलन श्री मद्रासी, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर तसेच मुख्य सुरक्षा अधिकारी मुकेश मिरजकर यांच्या पथकामार्फत ही मोहीम राबवण्यात आली. यासोबतच महापालिकेचे संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अनेक वर्षापासून या अनधिकृत खोक्यांमुळे सांगली मिरज मुख्य रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत होती. अतिक्रमण हटवल्याने रस्ता रुंद झाला असून नागरिकांनी प्रशासनाच्या कारवाईचे स्वागत केले आहे. शहराच्या नियोजित विकासात आणि वाहतुकीच्या सुरळीत प्रवाहात अनधिकृत बांधकामे हा मोठा अडथळा आहे. यापुढेही सांगली, मिरज आणि कुपवाड परिसरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणे कोणत्याही दबावाशिवाय हटवली जातील. नागरिकांनी सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करू नये, अन्यथा जप्ती व फौजदारी कारवाईला सामोरे जावे लागेल. श्री सत्यम गांधी, आयुक्त. ज्या अनधिकृत बांधकामांना यापूर्वीच नोटिसा बजावण्यात आल्या आहेत, त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा महानगरपालिकेमार्फत होणाऱ्या निष्कासनाचा खर्च संबंधित मालकांकडून वसूल करण्यात येईल. तसेच बांधकाम साहित्य व मशिनरी जप्त केली जाईल, असे प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. ही माहिती सहाय्यक आयुक्त तथा माहिती व जनसंपर्क अधिकारी विनायक शिंदे यांनी दिली. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.